बातमी आहे दिव्यांगांच्या लाक्षणिक उपोषणाची. दिव्यांगांनी आपल्या विविध मागण्यांसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीच्या गेटसमोर लाक्षणिक उपोषण केले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत दिव्यांग कल्याण निधीतून दरमहा पंचवीसशे रुपये निर्वाह निधीसाठी अर्थसहाय्य योजना राबवण्यात येते. जून दोन हजार बावीस पर्यंत दरमहा अर्थसहाय्य नियमित सुरू होते. मात्र जुलै दोन हजार बावीस पासून तीन महिन्यातून एकदाच अर्थसहाय्य देण्याचा निर्णय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने घेतला आहे. या निर्णयामुळे संयुक्त दिव्यांग हक्क सुरक्षा समिती, उडान दिव्यांग फाउंडेशन, अपंग सहारा संस्था यांसह दिव्यांग पुनर्वसन क्षेत्रात कार्य करणाऱ्या संस्था संघटनांनी या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला आहे. तसेच दिव्यांगांनी निर्वाह भत्ता दरमहा मिळावा, दिवाळी बोनस मिळावा, पेन्शन ॲडव्हान्स मिळावी अशा विविध मागण्यांसाठी लाक्षणिक उपोषण केलं आहे. या मागण्यांसाठी आम्ही अनेक वेळा महानगरपालिका अधिकारी यांच्यासोबत विनंती अर्ज पत्रव्यवहार केला, पण आम्हाला कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. म्हणून आज दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी अखेरचे लाक्षणिक उपोषणाचे हत्यार उपसावे लागले. कोरोनाच्या काळात अनेक दिव्यांगांच्या नोकऱ्या गेल्या आहेत. त्यातल्या त्यात पालिका वेळेवर पेन्शन देत नाही, त्यामुळे आमचे खूपच वाईट हाल सुरू आहेत. या मागणीचे निवेदन सहाय्यक आयुक्त दिव्यांग कक्ष समाज विकास विभाग श्रीनिवास दांगट यांना देण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
आमचा हक्क आम्हाला. या दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा. कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील अशी एक नामांकित महानगरपालिका आहे की ज्या महानगरपालिकेने दिव्यांगांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा योजना राबवून त्यांचं राहणीमान उंचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापूर्वी दिव्यांगांना आर्थिक लाभ हा वर्षातून दिला जात होता. त्यानंतर महानगरपालिकेने धोरण ठरवून तो सहा महिन्यांनी देण्यात आला. कोरोना काळामध्ये तो आर्थिक परिस्थितीच्या हिशोबाने महानगरपालिकेने एक निर्णय घेतला की कोरोना काळामध्ये त्यांना दर महिना दे आर्थिक लाभ दिला जाईल. तथापि या लाभा आर्थिक लाभ देण्यामध्येच मनुष्यबळाचा संपूर्ण वेळ वेळ आणि कार्यालयाचा वेळ खर्च होत होता. माननीय आयुक्त मा यांनी त्याबाबत एक द धोरण निश्चित केलं की दर महिन्यात तीन महिन्यांनी यांना लाभ दिला जावा आणि कर्मचारी संख्या अपुरी असल्याकारणाने ह्या लाभा लाभ दिला जात असून भविष्यामध्ये जर कर्मचारी उपलब्ध झाल्यास दर महिना लाभ देण्याचे नियोजन केलं जाईल.
आम्ही गेली एक महिन्यापासून अ, पत्रव्यवहार करतोय पालिकेशी की दिव्यांगांना तुम्ही दरमहा पेन्शन चालू करा, पण पालिकेने आमच्या सर्व पत्रांना के केराची टोपली दाखवली आहे. दिवाळीमध्ये एवढा दिवाळीचा मोठा सण असताना सुद्धा दिव्यांग बांधवांची सर्व दिवाळी अंध अंधारात आणि कडू झाली आहे आणि पालिकेने त्याकडे इतकं दुर्लक्ष केलं की त्यांचे विविध कार्यक्रम चालू होते दिवाळीत, पण दिव्यांगांकडे डुंकूनही बघितलं नाही. आज दिवाळी होऊन इतके दिवस झालेत तरी पण आम्हाला कुठलाही पत्रव्यवहार केला नाही पालिकेने किंवा आमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला नाही आहे. आणि यांनी जर आमच्याकडे असं दुर्लक्ष केलं तर आम्हाला हे आंदोलन अधिक तीव्र करून त्यांना तीन डिसेंबरपर्यंत आम्ही मुदत दिलेली आहे आणि तीन डिसेंबरपर्यंत त्यांनी जर नाही याच्यावर काही निर्णय घेतला तर आम्ही आमचं उप उपोषण आणि साखळी साखळी पद्धतीने करणार आहोत आणि कडक करणार आहोत.
आम्ही पालिकेला वारंवार सर्व संघटनेतर्फे, पाच संघटनेतर्फे पत्रव्यवहार केलेला आहे, पण पालिकेने कुठल्याही प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे. आमच्या प्रत्येक पत्राला पालिका कचऱ्याची टोपली दाखवत नाही, कुठलीही सहनशीलता पालिकेमध्ये नाही आहे. आम्ही सर्वांना सर्व संघटनेच्या वतीने त्यांना जर दरमहा पेन्शन दिली नाही तर हे उपोषण अमरण उपोषण साखळी तर साखळी मार्गाने अमरण उपोषण करणार आहोत पुढून, असा आम्ही पा पालिकेला इशारा देत आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने दिव्यांगांसाठी अनेक योजना राबवल्या जातात, त्या खरं तर खूप चांगल्या आहेत. आता सगळ्या ऑनलाईन प्रकारे राबवल्या जातात. दिव्यांगांना निर्वाह भत्ता दिला जातो, तो दर तीन महिन्यांनी दिला जातो. निर्वाह भत्ता हा त्याच्या जगण्याचं साधन आहे आणि तो दरमहा मिळावा या मागणीसाठी आम्ही आज इथं बसलो आहे. आणि शासकीय निमशासकीय लोकांना दरमहा हजारोनी पगार असतात, त्यांचे वेळेत पगार होतात. मात्र दिव्यांग हा दुर्लक्षित घटक आहे. काही बेरोजगार आहेत, काहींचं भाड्याने घरं आहेत, अनेक खर्च त्यांना करावे लागतात. असं असताना सुद्धा हे दर तीन महिन्यांनी पेन्शन देणं हे व्यवहार्य नाही. त्यामुळं आम्ही या मागणीसाठी या ठिकाणी आज लाक्षणिक उपोषण करतोय. आणि या उपोषणाकडे जर महानगरपालिकेने गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही त्यांना तीन डिसेंबर जागतिक अपंग दिनापर्यंतची वेळ देणार आहोत निर्णयासाठी. जर त्यांनी तीन डिसेंबरपर्यंत निर्णय नाही घेतला तर याचं बेमुदत आंदोलनामध्ये रूपांतर होईल आणि दररोज जे आमचे होतकरू दिव्यांग आहेत, जे गरजू दिव्यांग आहेत, ते महापालिकेच्या समोर जर तीन महिन्यानंतर ते जगलेच नाही तर पेन्शन देता कुणाला? त्यामुळं या निर्वाह भत्त्याची दर तीन महिन्यांनी वितरण करावं या मागणीसाठी आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.